तर मित्रांनो, आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये यायचे आहे. बघा, मी तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करून दाखवतो. येथे आल्यानंतर नारी शक्ती हा जो कीवर्ड आहे, नारी शक्ती दूत ॲप, हा कीवर्ड तुम्हाला सर्च करायचा आहे आणि सर्च केल्यानंतर एक नंबरचे तुम्हाला जे ॲप येईल ते ॲप जे आहे ते इन्स्टॉल करायचे. चला तर ॲप्लिकेशन कोणचे आहे मी दाखवतो. तर पहा, नारी शक्ती दूत ॲप यावर क्लिक करा आणि आता इन्स्टॉलेशन करा. इन्स्टॉलेशन होत आहे, तर तुम्हाला एक ते दोन मिनिट इन्स्टॉलेशनसाठी लागतील, ते होऊ द्या. ते झाल्यानंतर तुम्हाला ओपन असा कीवर्ड दिसेल, त्यावर क्लिक करा आणि हे जे ॲप आहे ते ओपन करा. तर पहा, ओपनचा ऑप्शन आला आहे, ओपन करूया. त्यानंतर आपल्या सिस्टममध्ये म्हणजेच मोबाईलमध्ये ते ॲप इन्स्टॉल होत आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर परत एकदा ओपनचे बटन आलं आहे, त्यावर आपण क्लिक करूया आणि आता ते जे ॲप आहे ते आपल्या मोबाईलमध्ये आपण ओपन करूया. तर चला ओपन या बटनवर क्लिक करा. तर ओपन या बटनवर क्लिक केल्यानंतर या प्रकारे जे ॲप आहे ते दिसेल. यामध्ये तुम्हाला फक्त नेक्स्ट नेक्स्ट करायचं आहे आणि डन करायचं आहे. येथे तुम्हाला तुमचा चालू मोबाईल नंबर जो आहे तो टाकायचा आहे, ज्यावर ओ टी पी येईल आणि खालच्या साईडला ॲक्सेप्टचे जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली स्वीकारा हे बटन आहे, यावर क्लिक करा. तर यानंतर तुम्हाला आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा. या प्रकारचा टॅब दिसत आहे पहा. यानंतर तुम्हाला जी तुमची प्रोफाईल आहे ती भरायची आहे. बघा, एक नंबरला तुमचे नाव लिहायचे आहे, त्यानंतर तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, त्यानंतर जो तुमचा जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला इथे निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे ज्या तालुक्यामध्ये तुम्ही राहता. त्यानंतर तुम्ही तुमचे जे डिपार्टमेंट आहे ते निवडायचे आहे, म्हणजे विभाग घ्यायचा आहे. तुम्ही नारी शक्तीचा जो प्रकार आहे, सामान्य महिला आहात, सी आर पी आहात, बचत गट आहात, बचत महिला आहात, सदस्य आहात, गृहिणी आहात, अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस आहात, ग्रामसेवक आहात, वार्ड आहात की काय आहात. आपण सेतू चालक क्लिक करूया आणि अपडेट या बटनवर क्लिक करूया. अशा प्रकारे आता ॲपमध्ये जे आहे ते आपण एंटर झालेलो आहे, तर पाहून घ्या. यानंतर आपल्या खालच्या साईडला बघा, शक्तिदूत योजना, यापूर्वी केलेले अर्ज व प्रोफाईल असे चार टॅब दिसत आहेत. यामध्ये आपण आता होमवर आहोत. त्यानंतर होमवर यायचं आहे आणि होमवर आल्यानंतर वरच्या साईडला माझी लाडकी बहीण योजना हा टॅब आहे, यावर क्लिक करायचं आहे. आणि हा बघा जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला पूर्ण एकानंतर एक स्टेप बाय स्टेप भरायचा आहे. तो फॉर्म कसा भरायचा चला मी तुम्हाला इथे आता दाखवतो. एक नंबरला तुम्हाला तुमचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर तुमचे वडील आहेत की पती आहे, तुमच्या आधार कार्डवर म्हणजे तुमच्या लग्नानंतर जर तुमचे लग्न झाले असेल तर पती ठेवा आणि जर तुमचे लग्न झाले नसेल तर वडील ठेवा. त्यानंतर तुमच्या पतीचे किंवा वडिलाचे नाव टाका. यानंतर जन्मतारीख घ्या, जी तुमची जन्मतारीख असेल ती इथे तुम्हाला छोट्या साईडला एक छोटासा टॅब आहे, यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला जी जन्मतारीख आहे ती इथे टाईप करायची. बघा इथे आलेली आहे. आपण आता इथे आपली जन्मतारीख जी आहे ती टाईप करू शकतो. त्यानंतर ओके करा. तर तुमचे वय इथं आलं आहे बघा, एक एक दोन हजार चोवीस आपण टाकलेले आहे, त्यामध्ये चोवीस वर्ष वय दाखवत आहे. यानंतर तुमचा जो जिल्हा आहे तो निवडायचा आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता.
त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमचे गाव घ्यायचे आहे किंवा टाईप करायचे आहे. तर चला आपण आपल्या गावाचे नाव येथे टाईप करूया. त्यानंतर जर तुमची नगरपालिका किंवा ग्रामपंचायत असेल तर ती येथे टाईप करायची आहे. आपण आपली नगरपालिका येथे टाईप करूया. त्यानंतर जो पिनकोड आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पत्ता आहे तो पत्ता तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर पहा, आपण पत्ता आपला पत्ता टाकला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा चालू मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. यानंतर तुम्ही या अगोदर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? जर घेत असाल तर येस करायचं आहे आणि त्याची जी माहिती आहे ती तुम्हाला इथे भरायची आहे. जी रक्कम आहे ती तुम्हाला दोनशे रुपये आहे की पाचशे रुपये आहे ते टाकायचे आहे आणि जर घेत नसाल तर नो ठेवायचं आहे. त्यानंतर योजनेचे जे नाव आहे बघा तिथे दिसत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यानंतर तुमची विवाह स्थिती टाकायची आहे. तुमचे लग्न झाले आहे का, मॅरिड आहात की अनमॅरिड आहात, विधवा आहात, परित्यक्त आहात की निराधार आहात, आपण इथे विवाहित करूया. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव टाकायचे आहे. जी तुमची बँक असेल ती आपण एस बी आय करूया. त्यानंतर तुमच्या बँकेच्या बँक पासबुकवर जे नाव आहे ते नाव टाकायचे. बघा, बँक खातेधारकाचे नाव काहीतरी आपण टाकूया. त्यानंतर तुमचे बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर बँकेचा I F C code टाकायचा आहे. यानंतर मित्रांनो तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे का, तर आपल्याला येस करायचे आहे. यानंतर हे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला एकानंतर एक अपलोड करायचे आहेत. तर डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये या डॉक्युमेंटचे फोटो काढायचे आहेत. बघा, मी तुम्हाला घेऊन दाखवतो. तर या प्रकारे जे आता हे रहिवासी आहे अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जे डॉक्युमेंटच्या फोटो आहे ते काढून ठेवायचे आहेत आणि ते इथे अपलोड करायचे आहेत. एक नंबरला आपले आधार कार्ड बघा, आधार कार्डवर क्लिक करा. त्यानंतर येथून आपण जे फोटो काढला होता तो आलेला आहे. इथून तुम्हाला तुमचे आधार कार्ड निवडायचे आहे. त्यानंतर तुमचं आदिवास प्रमाणपत्र त्यावर क्लिक करा. त्यानंतर जन्म प्रमाणपत्र यावर क्लिक करा. मी दुसरे डॉक्युमेंट्स इथे अपलोड करत आहे, तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स इथे बरोबर अपलोड करायचे आहेत. त्यानंतर हमीपत्र, त्यानंतर छायाचित्र म्हणजेच तुम्हाला जी सेल्फी आहे ती येथे घ्यायची आहे. बघा, सेल्फी किंवा तुम्ही कस्टमरचा जो फोटो आहे तो येथे अपलोड करू शकता. तर या प्रकारे जो फोटो आहे तो येथे आलेला आहे. राईट करा आणि तुम्ही कस्टमरचा फोटो अपलोड करा. मी इथे डबिंगमध्ये टाकत आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट करायचं आहे. परत एकदा स्वीकारा हे बटन आलेलं आहे आणि स्वीकारल्यानंतर तुम्हाला माहिती जतन करा या बटनवर क्लिक करायचं आहे आणि माहिती जतन करा या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल.
तो इथे टाका आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनवर क्लिक करा. त्यानंतर जो सर्वे आहे तो सक्सेसफुली झाला आहे आणि या प्रकारे जी माहिती आहे ती इथे दाखवत आहे. बघा, तुमचे नाव सगळं काही जे काही तुमचा I D number जो आलेला असेल ते इथे दाखवेल. आपण चुकीच्या माहिती भरल्यामुळे ते काहीच दाखवत नाही आहे. तुम्हाला तुमची बरोबर माहिती भरल्यास बरोबर इथे सर्व दाखवेल. तर या प्रकारे जो सर्वे आहे तो सक्सेसफुली पूर्ण झालेला आहे.
आणि या सर्वेचा जो स्क्रीनशॉट आहे तो मारून तुम्हाला आशा सेविकेकडे द्यायचा आहे, अशी प्रथमदर्शी माहिती आहे. मित्रांनो, या प्रकारे जो सर्वे आहे तो कंप्लीट झालेला आहे. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व काही समजले नाही तर कमेंटमध्ये विचारा. आणि दुसऱ्या मोबाईलवरून व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचे कारण असे आहे की या ॲपमध्ये रेकॉर्डिंग जी आहे ती होत नाही आहे. धन्यवाद, भेटूया नवीन अपडेटवर.